मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान ही एक नवीन सुरुवात करणार आहे. तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली आहे. तेजश्री लवकरच वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा व्हिडिओ शेअर करताना अभिनेत्रीने नवीन वेबसिरीज आणि नवीन कामाची सुरुवात असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलं आहे. तर आता तेजश्री प्रधान चित्रपट आणि मालिकांनंतर वेबसिरीजमधून दिसणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर आता ही वेबसिरीज हिंदीमध्ये आहे की मराठीमधून, या वेबसिरीजचं नाव काय आहे, यामध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान कोणती भूमिका साकारणार आहे, तसेच तिची भूमिका कशी असणार आहे याबद्दल लवकरच समजणार आहे. सध्या अभिनेत्री तेजश्री प्रधान झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली तुटेना या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. तिच्यासह या मालिकेत अभिनेता सुबोध भावे झळकत आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानला वेबसिरीजमध्ये पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.